नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे GKचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. बघा, काल एक प्रश्न विचारला होता ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं होतं. ते प्रश्न अगोदर घेऊया आणि त्यानंतर आजच्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. तर बघा, प्रश्न काय विचारला होता तर प्रत्येक जिल्ह्यात सायबर पोलीस स्टेशन सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? ज्याचं उत्तर बघा तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं होतं. तर भरपूर जणांनी त्याचं उत्तर कमेंटमध्ये दिलं आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा महाराष्ट्र. आपला महाराष्ट्र हा बघा प्रत्येक जिल्ह्यात सायबर पोलीस स्टेशन सुरू करणारे बघा देशातील पहिले राज्य बनले होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे बघा परवाचा जो काही व्हिडिओ आपण टाकला होता त्याचं उत्तर आज आपण घेतलं आहे. तर आता बघा आजच्या व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. आजचा पार्ट आहे बघा 15वा. या पार्टमध्ये आपण Police bharti 2024साठी बघा अतिशय महत्त्वाचे सर्व प्रश्नसंच घेऊन आलो, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. हे प्रश्न बघा 2023ला जी काही पोलीस भरती झाली त्या पद्धतीचेच प्रश्न बघा आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तर पहिलाच प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचाच आहे बघा. यामध्ये बघा जे काही मागच्या 1-2 वर्षात घडलेले चालू घडामोडीचे प्रश्न आहेत बघा ते 2-3 असणार आहेत. आणि रोजचा जो काही चालू घडामोडीचा आपण व्हिडिओ करतो तर तो बघा या व्हिडिओच्या शेवटी असणार आहेत बघा. शेवटचे जे चालू घडामोडीचे प्रश्न असतील बघा ते दिवसावर आधारित असतील. तर पहिला प्रश्न आहे बघा, 2023मध्ये महाराष्ट्राचा पहिला उद्योगरत्न पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं उत्तर तुम्हाला माहिती असेलच. तर बघा पर्याय क रतन टाटा. तर रतन टाटा यांना बघा 2023मध्ये महाराष्ट्राचा पहिला उद्योगरत्न पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, परीक्षेत विचारला जाऊ शकतो. तर रतन टाटा यांना बघा पहिला उद्योगरत्न पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. तर पर्याय बघा तुम्हाला अ दिसत असेल निलेश सांबरे. तर निलेश सांबरे यांना बघा उद्योगरत्नाशीच आधारित एक पुरस्कार मिळाला होता, ज्याचं नाव आहे बघा मराठा उद्योगरत्न पुरस्कार. महाराष्ट्राचा उद्योगरत्न पुरस्कार हा रतन टाटा यांना मिळाला होता. तर बघा मराठा उद्योगरत्न पुरस्कार 2023 हा बघा निलेश सांबरे यांना बघा प्रदान करण्यात आला होता. आता पहिला आहे तर दोन बघा यावर्षी महत्त्वाचे पुरस्कार मिळाले आहेत पहिले, तर त्याचं उत्तर देखील आपण पाहूया. तर बघा पहिला शिवसन्मान पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर बघा नरेंद्र मोदी, आपले भारताचे पंतप्रधान बघा नरेंद्र मोदी यांना पहिला शिवसन्मान पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला 2024 साली. त्यानंतर बघा पहिला पंजाबराव देशमुख पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर बघा याचं उत्तर असणार आहे शरद पवार. तर शरद पवार यांना बघा पहिला पंजाबराव देशमुख पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. पहिला लता मंगेशकर पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला होता? तर बघा नरेंद्र मोदी यांनाच प्रदान करण्यात आला होता 2022 साली.
आता 2024चा कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर अमिताभ बच्चन यांना करण्यात आला आहे. दुसरा प्रश्न आहे बघा, सर्वात तरुण राज्य खालीलपैकी कोणते आहे? भारतातील सर्वात तरुण राज्य खालीलपैकी कोणते आहे? हा प्रश्न बघा परीक्षेमध्ये विचारला आहे 2023ला. त्याचं उत्तर असणार आहे बघा पर्याय अ, तेलंगणा. तेलंगणा हे बघा भारतातील सर्वात तरुण राज्य आहे. आता यामध्ये तरुणचा अर्थ तसा तरुण नव्हे, तर बघा सर्वात शेवटी भारतात बघा सर्वात शेवटी कोणते राज्य निर्माण झाले, तर बघा हा अर्थ त्याचा होतो सर्वात तरुण. तर सर्वात तरुण बघा तेलंगणा. तेलंगणा हे राज्य बघा भारतातील सर्वात तरुण राज्य आहे. तर भारतामध्ये बघा सर्वात शेवटी कोणते राज्य निर्माण झाले? तर बघा तेलंगणा. तेलंगणा हे राज्य निर्माण झाले. हे कितवे राज्य होते? तर बघा 29वे राज्य आहे बघा भारतातील निर्माण होणारे. आणि याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? तर बघा 2 जून 2014. 2 जून 2014 साली बघा आंध्र प्रदेशमधून याचे विभाजन झाले आणि नवीन तेलंगणा हे राज्य निर्माण झाले. कितवे? तर 29वे. आणि हेच बघा भारतातील सर्वात तरुण राज्य म्हणून बघा आता ओळखले जात आहे. तर बघा यामध्ये अजून एक महत्त्वाची माहिती सांगतो. तर बघा तेलंगणाचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर रेवंत रेड्डी हे बघा सध्याचे मुख्यमंत्री आहेत. आणि तेलंगणाचा अतिरिक्त राज्यपालाचा कार्यभार असा बघा कोण सांभाळत आहे? तर बघा CP Radhakrishnan. CP Radhakrishnan हे बघा तेलंगणा राज्याचे अतिरिक्त राज्यपाल म्हणून बघा कार्यभार सांभाळत आहेत. आता राजधानी कोणती आहे तेलंगणाची? तर हैदराबाद ही बघा राजधानी आहे. आता यावर एक प्रश्न आठवला तर बघा ते देखील तुम्हाला सांगतो. आता हे झालं भारतातील सर्वात तरुण राज्य. आता महाराष्ट्रातील सर्वात तरुण जिल्हा जर आपण विचार केला तर बघा पालघर होतो. पालघर हा बघा महाराष्ट्रातील सर्वात तरुण जिल्हा म्हणून बघा आपण प्रश्न तयार करू शकतो. आता राज्य होतं, आता आपण जिल्हा तयार केला बघा पालघर. आता पालघरची स्थापना किंवा निर्मिती केव्हा झाली? तर त्याची देखील निर्मिती बघा 2014 सालीच झाली होती. पुढचा प्रश्न आहे तिसरा, महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला काय म्हणतात? हा देखील प्रश्न बघा Police bharti 2023 मध्ये विचारण्यात आला होता. तर पर्याय ब ठकी. तर महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला बघा ठकी असे म्हटले जाते. पुढचा चौथा प्रश्न आहे, जानेवारी 2023 मध्ये विरासत साडी महोत्सव कोठे पार पडला? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी बघा 2023 मध्ये विरासत साडी महोत्सव हा बघा पार पडला. आता कालाघोडा महोत्सव हा बघा मुंबई या ठिकाणी पार पडतो.
पुढचा प्रश्न आहे, इसवी सन 1974 साली भारताने कोणत्या ठिकाणी अणुचाचणी केली होती? तर पर्याय ड बघा पोखरण. पोखरण या ठिकाणी बघा इसवी सन 1974 साली भारताने पोखरण या ठिकाणी अणुचाचणी केली होती. आता हे पोखरण हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर बघा राजस्थान या राज्यामध्ये आहे पोखरण हे ठिकाण. आता या अणुचाचणीला बघा नाव काय देण्यात आले होते? तर बघा स्माइलिंग बुद्धा. या 1974 सालच्या बघा पोखरण या ठिकाणच्या अणुचाचणीला स्माइलिंग बुद्धा असे नाव देण्यात आले होते. हा प्रश्न देखील बघा परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर त्यानंतर सहावा प्रश्न आहे, इसवी सन 1992 मध्ये कोणत्या राज्यात मद्यपान विरोधी चळवळ सुरू करण्यात आली होती? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्यामध्ये बघा 1992 मध्ये मद्यपान विरोधी चळवळ ही बघा सुरू करण्यात आली होती. सातवा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ नवी दिल्ली. तर भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार हे बघा नवी दिल्ली या ठिकाणी स्थित आहे. आता पर्याय आहे मुंबई. तर मुंबई या ठिकाणी बघा कशाचे मुख्यालय आहे? तर बघा RBIचे, भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याचं मुख्यालय बघा मुंबई या ठिकाणी आहे. आता बंगळुरू या ठिकाणी कशाचे मुख्यालय आहे? तर बघा इस्रोचे मुख्यालय आहे. आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने कोणता दिवस आजी आजोबा दिन म्हणून साजरा करण्याचे ठरवले आहे? ज्याचं उत्तर आहे बघा 10 सप्टेंबर. पर्याय घेतला नाही तरी लक्षात ठेवा. तर बघा महाराष्ट्र सरकारने 10 सप्टेंबर हा दिवस बघा आजी आजोबा दिन म्हणून साजरा करण्याचे ठरवले आहे. आणि त्यानंतर एक रिलेटेड प्रश्न आहे, तर बघा महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्याचे ठरवले आहे? तर बघा 15 जानेवारी. 15 जानेवारीला बघा आता महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस हा दिवस बघा साजरा करण्याचे ठरवले आहे. आता हा दिवस कोणाचा जन्मदिवस आहे? तर बघा खाशाबा जाधव. खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस बघा आता महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन म्हणून बघा 15 जानेवारीला साजरा केला जाणार आहे. पुढचा नववा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणते आहे? तर पर्याय क कळसुबाई. कळसुबाई हे बघा महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे.
आता ज्याची मीटरमध्ये उंची पाहिली तर बघा 1646 मीटर एवढी बघा कळसुबाई या शिखराची उंची आहे. आता हे झाली मीटरमध्ये, तर फूटमध्ये विचारलं तर बघा 5400 फूट, 5400 फूट. कधी कधी बघा घाईमध्ये आपण फूट असे विचारले असते, परंतु आपण बघा 1646 ही बघा मीटरमध्ये उंची आहे आणि हेच उत्तर आपण देऊन जातो. तर बघा तसे न करता बघा प्रश्न नीट वाचायचा आहे. फूट आणि मीटर या दोघांमध्ये बघा खूप फरक आहे. तर फूटमध्ये विचारलं तर 5400 फूट आणि मीटरमध्ये विचारलं तर 1646 याचं बघा आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर हे जे काही कळसुबाई शिखर आहे तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर बघा अहमदनगर, महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यामध्ये बघा हे कळसुबाई शिखर स्थित आहे. आता अहमदनगरचा संदर्भ आला आहे तर बघा अहमदनगर जिल्ह्याचे नवीन नाव काय करण्यात आले? तर बघा पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असे बघा अहमदनगरचे नवीन नाव करण्यात आले. हे झालं पहिले कळसुबाई. तर दुसरे सर्वोच्च शिखर कोणते महाराष्ट्रातले? तर साल्हेर, हे बघा नाशिक या ठिकाणी स्थित आहे. दहावा प्रश्न आहे, भारताची सर्वाधिक सीमा कोणत्या देशाला लागून किंवा संलग्न आहे? तर पर्याय ब बघा बांगलादेश. तर भारताची सर्वाधिक सीमा ही बघा बांगलादेश या देशाशी बघा लागून किंवा संलग्न आहे. आता सर्वाधिक बांगलादेशाशी लागून आहे, तर सर्वात कमी कोणत्या देशाशी लागून आहे? तर बघा अफगाणिस्तान. अफगाणिस्तान या देशाबरोबर बघा भारताची सर्वात कमी सीमा बघा लागून आहे. महाराष्ट्राची सीमा कोणत्या राज्याला लागून आहे सर्वात? तर बघा मध्य प्रदेश, MP Madhya Pradesh या राज्याला बघा महाराष्ट्र राज्याची सर्वाधिक सीमा लागून आहे, सर्वात कमी गोवा. पुढचा प्रश्न आहे 11वा, नॅशनल एड्स रिसर्च इन्स्टिट्यूट ही संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क पुणे. पुणे येथील बघा भोसरी, भोसरी या ठिकाणी बघा नॅशनल एड्स रिसर्च इन्स्टिट्यूट ही बघा संस्था आहे. पुढचा 12वा प्रश्न आहे, मराठ्यांचा इतिहास प्रथम इंग्रजीत कोणी ग्रंथबद्ध केला होता? तर बघा पर्याय अ ग्रँट डफ यांनी बघा आपला मराठ्यांचा इतिहास हा बघा प्रथम इंग्रजीत बघा ग्रंथबद्ध केला होता. पुढचा प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न भरपूर परीक्षेमध्ये रिपीट होतो. तर प्रश्न काय आहे? तर बघा दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क कार्ल मार्क्स यांनी बघा दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ बघा लिहिला आहे.
14वा प्रश्न आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, 1 ऑगस्ट 1962. 1 ऑगस्ट 1962 साली बघा महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना ही बघा झाली होती. पुढचा प्रश्न आहे, NH 3 हा राष्ट्रीय महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडतो? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ, मुंबई ते आग्रा. मुंबई ते आग्रा या दोन शहरांना जोडतो बघा नॅशनल हायवे 3. आता भारतातील सर्वात लांब असा नॅशनल हायवे कोणता, ज्याचं नाव काय आहे? तर बघा नॅशनल हायवे 44 असं बघा त्याचं नाव आहे. आणि हा बघा भारतातील सर्वात लांब महामार्ग आहे. मुंबई ते अहमदाबाद नॅशनल हायवे 8. पुढचा प्रश्न आहे 16वा, घटक राज्याच्या कायदेमंडळाचे वरिष्ठ सभागृह खालीलपैकी कोणते आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क, विधान परिषद. विधान परिषद हे बघा घटक राज्याच्या कायदेमंडळाचे वरिष्ठ सभागृह आहे. आता वरिष्ठ विधान परिषद आहे तर कनिष्ठ कोणते? तर विधानसभा. कनिष्ठ बघा विधानसभा असते. वरिष्ठ विधान परिषद आणि कनिष्ठ विधानसभा. हे झालं राज्याबाबत. आता पुढचं एक महत्त्वाचा पॉईंट पाहूया. आता भारतीय संसदेतील वरिष्ठ सभागृह कोणते असा प्रश्न विचारला तर बघा राज्यसभा. राज्यसभा हे योग्य उत्तर असणार आहे. तर भारतीय संसदेतील वरिष्ठ सभागृह कोणते? तर राज्यसभा हे असते. आणि भारतीय संसदेतील कनिष्ठ सभागृह कोणते? तर लोकसभा असते. आणि लोकसभेच्या बघा 18व्या लोकसभेसाठी बघा सध्या भारतामध्ये निवडणुका पार पडत आहेत. आता प्रश्न आहे शेवटचा जीकेचा, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर प्रश्न काय आहे, उबेर कप. नुकतंच उबेर कप हा बघा पार पडला, तर या उबेर कप 2024चे विजेतेपद किंवा उबेर कप 2024 हा बघा कोणत्या देशाने जिंकला आहे, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता आपण बघा दिवसाचे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न असतील ते आता पाहूया. तर बघा कोणीही व्हिडिओ सोडून जायचा नाही, कारण अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत. आजचा पाठ आहे बघा चालू घडामोडीचा 107वा. या पार्टमध्ये आपण 13 मे 2024 जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण यामध्ये कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, माउंट एव्हरेस्ट शिखर माउंट एव्हरेस्ट शिखर किंवा पर्वत 29 वेळा सर करणारे जगातील एकमेव व्यक्ती कोण बनले असा प्रश्न आहे. तर पर्याय ड कामी रिटा हे बघा नेपाळचे गिर्यारोहक आहेत. आणि हेच बघा माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणारे 29 वेळा सर करणारे जगातील एकमेव व्यक्ती बनले आहेत. यांच्याच नावावर बघा अगोदर 28 वेळा माउंट एव्हरेस्ट हा बघा जगातील सर्वोच्च शिखर आहे जे बघा नेपाळ या देशामध्ये बघा स्थित आहे आणि हे 28 वेळा शिखर करणारे एकमेव व्यक्ती होते. त्यानंतर बघा आता नुकतंच त्यांनी 29 आणखी एकदा बघा माउंट एव्हरेस्ट शिखर सर केले आहे आणि 29 वेळा माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणारे जगातील एकमेव व पहिले व्यक्ती बनले आहे. आता पर्याय तुम्हाला दिसत असतील तर बघा पर्याय आहेत तेनझिंग नोर्गे. तर तेनझिंग नोर्गे हे बघा माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणारे पहिले व्यक्ती आहेत तेनझिंग नोर्गे. बचेंद्री पाल कोण आहे? तर बघा ह्या भारतीय गिर्यारोहक आहेत आणि माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणाऱ्या पहिल्या महिला विचारलं तर बघा बचेंद्री पाल हे उत्तर असणार आहे. जंको ताबेई, तर जंको ताबेई ह्या बघा माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणाऱ्या पहिल्या महिला आहेत जंको ताबेई. या भारतीय महिला बघा पहिल्या बचेंद्री पाल आणि जगातील विचारलं तर जंको ताबेई. दुसरा प्रश्न आहे, पहिले हर्मिस 900 स्टारलायनर ड्रोन, पहिले हर्मिस 900 स्टारलायनर ड्रोन भारतीय लष्कराला कोणत्या दिवशी मिळणार आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क 18 मे. 18 मे या दिवशी बघा पहिले हर्मिस 900 स्टारलायनर ड्रोन हे बघा कोणाला मिळणार आहे? तर भारतीय लष्कराला बघा ते मिळणार आहे. तिसरा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, जगातील पहिल्या हायड्रोजनवर चालणाऱ्या बोटेचे नाव काय आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ प्रोजेक्ट 821. प्रोजेक्ट 821 हे बघा जगातील पहिल्या हायड्रोजनवर चालणाऱ्या बोटेचे नाव आहे. आता ही जगातील पहिली हायड्रोजनवर चालणारी बोट कोणी तयार करून घेतली आहे? तर बघा बिल गेट्स. बिल गेट्स यांनी बघा ही तयार करून घेतली आहे. ज्याची लांबी किती आहे? तर 119 मीटर, 119 मीटर बघा एवढी त्याची लांबी आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय नौदलाचे प्रमुख कर्मचारी म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड संजय भल्ला. संजय भल्ला यांनी बघा भारतीय नौदलाचे प्रमुख कर्मचारी म्हणून बघा पदभार स्वीकारला आहे. पुढचा प्रश्न आहे पाचवा, कोहिमा शांती स्मारकाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? प्रश्नावरूनच तुम्हाला उत्तर कळालं असेल. तर बघा त्याचं उत्तर आहे पर्याय क नागालँड. नागालँडची राजधानीच आहे बघा कोहिमा आणि कोहिमा शांती स्मारक हेच बघा नागालँड या राज्यामध्ये बघा त्याचे उद्घाटन करण्यात आलेले आहे.
पुढचा प्रश्न आहे, सहावा प्रश्न आहे, IARIने गहू या पिकाची कोणती नवीन जात किंवा प्रजाती विकसित केली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ HD 3386. HD 3386 ही बघा IARIने गहू या पिकाची नवीन जात किंवा प्रजाती बघा विकसित केली आहे. आता प्रश्न आहे IARI, तर IARIचा फुल फॉर्म काय आहे ते देखील आपण पाहूया. तर फुल फॉर्म आहे बघा भारतीय कृषी संशोधन संस्था. भारतीय कृषी संशोधन संस्थेने बघा गहू या पिकाची HD 3386 ही नवीन प्रजाती बघा विकसित केली आहे. सातवा प्रश्न आहे, कोणत्या दोन देशांच्या सैन्यात शक्ती संयुक्त लष्करी सरावाचे आयोजन करण्यात आले? पर्याय ब भारत आणि फ्रान्स. भारत आणि फ्रान्स या दोन देशांच्या सैन्यात बघा शक्ती संयुक्त लष्करी सरावाचे आयोजन करण्यात आले. परीक्षेमध्ये बघा एक तरी लष्करी सराव हा बघा विचारला जातो, तरी बघा सर्व लष्करी सराव हे तुम्हाला पाठ असणे गरजेचे आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न आहे, अत्याधुनिक मिश्रित उत्पादन तंत्र वापरून तयार केलेल्या PS4 rocket इंजिनची यशस्वी चाचणी कोणी घेतली आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ इस्रो किंवा इस्रो. इस्रोने बघा PS4 rocket इंजिनची यशस्वी चाचणी घेतली आहे आणि या PS रॉकेटमुळे बघा 97% कच्च्या मालाची बचत होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे GKचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आपण पोलीस भरतीसाठी पाहिले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. ही जी काही लष्करी संयुक्त सराव होत आहे तर तो बघा मेघालय या ठिकाणी बघा त्याचे आयोजन होत आहे. सांगायचं राहिलं तर बघा मेघालय या ठिकाणी त्याचे आयोजन होत आहे. तरी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.